नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. आज सकाळीच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. मी आहे उभा पिंपळवंडी गावामध्ये. मयूर वाघ यांचं घर आहे आणि या घराच्या समोर बिबट्याने एक मेंढी बांधलेली होती, तिच्यावर झडप घातली, तिला ठार मारलं आणि ठार मारल्याच्या नंतर ही सगळी मुलं खिडकीतून पाहत होती आणि मुलांनी एकच आरडाओरडा करायला सुरुवात केली, परंतु तो बिबट्या इतका म्हणजे चवताळलेला होता का तो थेट या मुलांच्या अंगावर धावून आला. नक्की ती घटना काय घडली, कुठं घडली ते आपण जाणून घ्यायला आलेलो आहे. मयूर वाघ सर आहे. नमस्कार किती दिवसापासून हा बिबट्या त्रास आहे?
सर. नमस्ते. सर, बिबट्याचा हा त्रास आम्हाला गेले 4-5 वर्षापासून आहे. 3 वर्षापूर्वी माझी शेळी इथून घरासमोरूनच नेली होती, पूर्ण त्या शेळीची फाडतोड केली. आणि आता 8 दिवसापूर्वी माझा एक गाईचा बछडा पकडला होता इथंच घरापुढंच, आणि तो बछडा आम्ही वाघ आरडाओरडा केल्यावर वाघ सोडून गेला. सोडून गेल्यानंतर त्याच्यावर आता ट्रीटमेंट चालू आहे. आम्ही वन अधिकाऱ्यांना कळवलं, ते येत आहेत, पिंजरा लावतायत आणि निघून जात आहेत. आज सकाळी मी पिंपळवंडी गावामध्ये दसरा असल्यामुळे पिंपळवंडी गावात देवीला नैवेद्य ठेवण्यासाठी गेलो असता माझी मुलं गाड्या धुवायचं काम चाललं होतं आणि अचानक कुत्रे भुंकायला लागले, म्हणून माझा मुलगा दरवाजातून पाहिलं तर वाघाने मेंढीला पकडलं होतं आणि तो जोराजोरात मेंढीला ओढत होता. तर वनाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ज्या ज्या वेळेला असा काही प्रकार घडेल त्यावेळेला काहीतरी वाजवायचं किंवा आरडाओरडा करायचा. आणि याची प्रतिकृती माझ्या मुलांनी केली, जोरजोरात आरडाओरडा केला आणि माझ्या मुलांनी जोरजोरात वाजवलं, परंतु त्या मेंढीला सोडून त्यांनी डायरेक्ट माझ्या दरवाजावर उडी घेतली आणि दरवाजाला टकरा मारत होता. तिथून मुलांनी आरडाओरडा केल्यानंतर तो पुन्हा एक 100-200 फुटावर गेला आणि तिथून डरकाळ्या फोडत होता. मुलांनी मला कॉल केला. मी पिंपळवंडी गावातून घरी येईपर्यंत दोनदा तीनदा त्यांनी दरवाजाला टक्कर मारली आणि टक्कर मारल्यानंतर मग त्यांनी ती मेंढी पकडली आणि जागेवर बसून तिचं पूर्ण रक्त पिला आणि ती मेंढी सोडून निघून गेला. मी रेस्क्यू टीमला कॉल केला, परंतु रेस्क्यू टीमनी यायला खूप विलंब लावला. 40-50 मिनिटं त्यांना येण्यात गेले. तिथून आल्यानंतर त्यांनी त्याचा मेलेल्या मेंढराचा पंचनामा वगैरे केला आणि पंचनामा केल्यानंतर त्यांनी ते मेंढरू तिथून पकडलं आणि ते बाजूला नेऊन ठेवलं आणि ते निघून गेले. निघून गेल्यानंतर पुन्हा अर्ध्या तासाने ती जोडी वाघाची आली आणि त्या बकराला एकदम जागेवरच फाडतोड करून ऊसामध्ये खेचून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर पुन्हा अर्ध्या तासाने आले आणि घराजवळ पुन्हा येऊन डरकाळ्या फोडत होते. सकाळपासून तीन वाघ आलेत आणि गेले. तितकं भयंकर भीतीचं वातावरण झाले. हे प्रकार सगळे मी एकांती शेतामध्ये राहतो. माझ्या घरात फक्त माझी 3 मुलं आणि बायको असती. ते कसलाही विचार करत नाही सर. गायांवर अटॅक करतायत, माणसं पाहिली तर धावून येत आहेत, डरकाळ्या फोडतायत. माझं शेतामध्ये जाणं नुकसान झालेली. शेजारी माझी शेवंती आहे 1.5 एकर. या वाघाच्या दहशतीमुळं मला ते शेत असं पूर्ण अक्षरशः सोडून द्यावं लागले. शेजारी सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये बसतायत, तिथून डरकाळ्या फोडतायत, ऊसात बसतायत, डरकाळ्या फोडतायत, शेवंतीच्या शेतामध्ये बसून डरकाळ्या फोडतायत. इतकं सर आमचं माझ्या कुटुंबाचं इतकं जगणं मुश्किल झालेलं आहे की आम्ही नेमकं काय करायचं आता हे, आणि शासनाने याच्यावर अगदी कठोर कारवाई करून बिबटचा बंदोबस्त ताबडतोब केला पाहिजे.
ते ठिकाण कुठं होतं? तुम्ही ती मेंढी तुमची होती का ती मेंढी?
माझी स्वतःची मेंढी आहे सर. काय होतं, वन अधिकारी ज्या वेळेला पिंजरा लावतायत त्यावेळेला ते आपल्याला भक्ष्य ठेवायला सांगतायत, ते स्वतः भक्ष्य ठेवत नाहीत. मग त्यावेळेला मी थोड्या दिवसापूर्वी धनगर बांधवांकडून एक 10-15 हजार रुपये किमतीची शेळी मेंढी आणली होती आणि ती प्रत्येक वेळेला आम्ही पिंजऱ्यात ठेवतो, ती माझ्याकडेच असते आणि ती बिबट कॅच झाला का ते लोक पिंजरा घेऊन जातात आणि ती मेंढी मी इथं ठेवतो. तर अगदी घराच्या एक्झॅक्ट समोर ही घटनास्थळ आहे सर.
कुठं बांधली होती? म्हणजे खास सावज म्हणून तुम्ही घेतली होती.
हो, सावज
म्हणजे आता या वन विभागावर का आपण हवाला द्यावा, स्वतःच खरेदी केली.
स्वतः खरेदी केलेली आहे सर.
त्याचं ते दाव वगैरे सगळं, दाव वगैरे सगळं इथं.
आणि इथं खुटी ठोकलेली होती तिची आणि तो असा इथून हे बघा, इथं जाटा पडला, इथं रक्त वगैरे पडले सर. हात हात ही हा स्पॉट येतो.
आणि मुलं होती तिकडं त्या
त्या दरवाजातून ओरडत होती, समोरच्या दरवाजातून ओरडत होती मुलं. आणि त्यांनी इथून तिला सोडलं पहिलं रक्त पिल्यावर. इथून एक दोन तीन हे त्याचे बांडे सर हे बघा, इथून असा गेला आणि तिथून डरकाळ्या फोडत होता समोरून, समोरून डरकाळ्या फोडल्या आणि पुन्हा रिटर्न आला. असं 5-6 वेळा गेला आला आणि शेवटी त्यांनी मग शेळी पकडली आणि उपटून तिकडे मध्यानी नेली आणि रक्त पिऊन शेळी गेल्यावर तो ऊसामध्ये गेला.
आणि परत आला.
परत सर अजून पण आहे ना तिथं ऊसातच येतो. आता अर्ध्या तासापूर्वी मी माझी मुलं खूप घाबरलेली भेदरलेली आहेत, मी डॉक्टरांकडे घेऊन गेलो त्यांना. सौभाग्यवतीचा पुन्हा फोन आला की म्हणले तो वाघ आला आणि तिथं जांभळी खाली बसून डरकाळ्या फोडतोय.
ती परत आता ती किती टक्के भाग खाला परत त्या अशा मेंढीचा?
आम्ही त्याच्यामध्ये सर गेलो नाही अजून ऊसामध्ये बघायला, एकदम भयंकर म्हणजे आतमध्ये गेलो नाही आम्ही अजून. तिथं वन अधिकाऱ्यांनी त्या बांधावर शिळी टाकली होती, तिथून त्यांनी ती मगाशी दोन वाघांनी ओढून आतमध्ये नेली. मिसेसनी ओट्यावरून पाहिलं.
कुठे मुलं तुमची?
हे मुलं आहेत, हा मुलगा आहे, हा ओरडत होता ऋषिकेश.
ऋषिकेश, तुला कसं कळलं का मेंढीचं कुत्र्यांचा आवाज आला म्हणून बाहेर पाहिलं का?
कुत्र्यांचा आवाज आला तर मी त्या साईडनं तिथं आलो, तर वाघ पाहिला मी म्हणून पळत मागून गेलो.
म्हणजे तू बाहेर होता का?
हा, बाहेर होतो. मग मी पळत घरात गेलो आणि घरातनं व्हिडिओ काढली.
अरे बापरे,
तर आरडाओरडा केला, त्या वाघाने झडप मारून तो डायरेक्ट तिथे दरवाजा आला. दरवाजावर त्याचे ते पंजाचे हे सुद्धा उठले.
ये बरं ये. अरे नशीब तू बरं झालं आतमध्ये गेलास.
हा, ते वाघ पाहिल्यावर मी पळत गेलो.
आणि तुझ्यासोबत कोण होतं?
मी एकटाच होतो.
आणि तू इकडून आला होता का बाहेरून?
हा, इथं जर कुत्री छोट्या आवाजात भुकत होती म्हणून मी पाहायला आलतो. तर आम्ही घरात आलो, पहिल्यांदा आरडाओरडा केला, त्याने झडप मारली, तो परत गेला. दुसऱ्यांदा आल्यावर सुद्धा झडप मारली, 4 वेळा तो गेला आला आणि मग त्याच्यावरती पप्पा आले.
हे बघ, बघ, आता हे बघ कुठं धडक मारली त्यांनी?
हा, याला धडक मारली येऊन.
किती वेळा धडक? दोनदा.
हे बघा, त्याचे पंजाचे हे सुद्धा उठलेले तिथं. हे हे हा, स्क्रॅच केलं तर असं ओढले होते.
स्क्रॅच केले ते का हे सगळे स्क्रॅचेस आहेत.
हे ओढलेले क्रॅचेस सर ते वाघाचे.
मग काय असं म्हटलं जातं का हे बिबटे माणसावर काय आक्रमण करत नाही, घाबरून पळतात, मग असं वेगळं दिसतंय.
सर ही पूर्णपणे जे कोणी हे सांगत असेल बिबटे माणसावर अटॅक करत नाहीत किंवा हल्ला करत नाही, ही पूर्णपणे चुकीची भावना आहे. मी एक शेतकरी आहे सर, 8 वर्षापासून बिबटचा आमचा संघर्ष चालू आहे. बिबट संघर्षामध्ये अनेक माणसांवर हल्ले केलेले आहेत त्यांनी. त्याच्या ते मापाचं सावज पाहिजे किंवा खाली वाकलेलं असं काही नाही, त्याला भूक लागल्यावर तो अटॅक करतो, तो वन्य प्राणी आहे.
आणि ह्या भागामध्ये सर अगदी आम्ही मुठीत जीव घेऊन राहतोय. आमचे आमदार शरददादा सोनवणे असतील, त्यांना पण मी कॉल केला, त्यांनी पण त्या लोकांना सांगितलं. आमच्या पिंपळवंडी गावच्या मेघाताई काकडे सरपंच आहेत, त्यांना पण मी कॉल केला होता. ते ताबडतोब त्या लगेच घटनास्थळी आलेले आहेत. त्यांना कॉल केल्यानंतर सकाळी त्यांचा फोन लागत नव्हता, मगाशी मी कॉल करून त्यांना प्रकार सांगितला, त्या लगेच आल्या.
बरं, मला एक सांगा का तुम्ही म्हणताय का यापूर्वी तुमच्या एका बछड्यावर हल्ला केला होता?
4 दिवसापूर्वी, बरोबर.
हा, बरोबर आहे ना? मग तेव्हा पिंजरा कुठं लावलाय तो?
तो पिंजरा सर इथून 200 फूट अंतरावर लावलेला आहे.
तो बिबट्या काय पिंजरा जात नाही का?
सर बिबट्या येतो, पिंजऱ्याच्या बाजूनी असा चक्कर मारतो आणि निघून जातो, पिंजऱ्यात जात नाही, जात नाही.
मग आता हा पिंजऱ्यात येईल कशावरून?
हे आता वन अधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. जात नाही ते म्हणतायत जाईल. आणि पिंजरा लावल्यानंतर ते कुठल्याही प्रकारचं भक्ष्य ठेवत नाहीत. ते भक्ष्य आपल्याला स्वतः खरेदी करून मी 15,000 रुपये किमतीची मेंढी आणून त्याच्यामध्ये ठेवली होती. 4 वेळा बिबट ट्रॅप झालाय, प्रत्येक वेळेला मी स्वतः माझं सावज आणून ठेवलेलं आहे.
बरं बाळा, मग मला सांग, ते बघ धडका दिल्याच्या नंतर किती वेळाने तो बिबट्या गेला?
एक तास तो इथेच होता.
एक तास?
हा सर इथंच होता समोर.
एक तास होता. तो जायचा तिथं, तिथं नारळ आहे ना, त्या नारळाखाली बसायचा, परत पळत यायचा, त्या मेंढीला धरता ओढायचा, पण त्याला ती खुटी उपटली नाही. मग तो यायचा इथे धडक मारायचा, आम्ही आरडाओरडा केला, परत जायचा. असं 5-6 वेळा आला, मग तिथेच जाऊन बसला. वन अधिकारी आले तेव्हा सुद्धा तो तिथेच बसलेला होता.
त्याला पाहून अक्षरशः वन अधिकारी घाबरले, गाडीच्या आड लपले होते.
नाही नाही, ऐक,
वन अधिकारी गाडीच्या आड लपले त्या वाघाला पाहिल्यावर. मी त्यांना म्हणलं समोर वाघ दिसतो इथं, ते मेंढरू पडले, माझी लेकरं आहेत. ते वन अधिकारी त्या गाडीच्या आड लपले, ते म्हणले नको तो अटॅक करल आपल्यावर. 10 मिनिटं ते गाडीच्या आड होते. आणि त्याच्यानंतर सर मग आम्ही बाहेर आलो तर तो आता 20 मिनिटापूर्वी पण तिथंच होता.
अहो तो आता पण येऊ शकतो. आणि नशीब तुमच्या मुलांनी दरवाजा बंद केला.
सर तुम्ही जी शूटिंग पाहिली माझ्या मुलांनी काढलेली, तर घटनेचं गांभीर्य सर तुमच्या लक्षामध्ये येईल. इतकी गंभीर आणि इतकी गंभीर घटना आहे. उद्या माझ्या लेकरा बाळांना काही झालं असतं तर सरकारने काय केलं असतं? काही हे नेते मंडळी असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, माझी सर्वांना एकच हात जोडून विनंती आहे, काही ह्या बिबटचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. ह्या आठवड्यामध्ये माझी तिसरी घटना आहे. माझ्या शेडमध्ये एक आज वासरू एकदम जखमी अवस्थेत, त्याचं पण नारडा फोडलेलं आहे. आणि दिवसात प्रकार होत आहे, 10, 10:30, 11 ते सांगतायत दिवस माळवल्यानंतर बिबट येतो, हे अगदी चुकीचं आहे. तो तुमच्या उंचीच्या याच्यावर हल्ला करतो, हे पण अगदी चुकीचं आहे. माणसावर हल्ला करत नाही. सर तुम्ही ती जर मी माझ्या मुलांनी काढलेली शूटिंग पाहिली, त्यांनी दरवाजाला धडका मारलेले आहेत.
आश्चर्य आहे ते.
आश्चर्य. आणि माझा हा छोटा मुलगा तापला होता, त्याला आम्ही डॉक्टरकडे नेला. उद्या दुर्दैवाने माझ्या लहान मुलांना काय झालं तर?
काय रे बाळा, तुझं काय नाव आहे?
विश्वजीत.
विश्वजीत. काय मग, काय भीती वाटली का तुला?
हा.
मग मग आता बाहेर यायला पण भीती वाटत असेल.
हा.
काय पप्पांनी काय केलं मग?
पण मग पप्पा ओरडले, मग तो गेला.
आणि मग हे दरवाजाला धडक मारली काय?
हा.
एक वाजता तिकडे जखमी पडली आणि मेंढी गेली,
अच्छा, मग आता दवाखान्यात गेला होता का?
हा.
तोडले सगळं वासरू.
काय म्हणते डॉक्टर?
परवा पेपरला बातमी होती माझी.
डॉक्टर काय नाही, गोळ्या औषध दिली.
हा ना.
ठीक आहे, इथंच झालं.
मग आता घराच्या बाहेर निघायचं का नाही?
नाही. नाही.
मग शाळेत कसं जाणार?
शाळेत सोडवतात.
सोडवतात. आणि समजा बाहेर जायचं असेल तर कोंडून का मग घरात?
नाही, बाहेर नाही जात.
हम्म? मग तुम्ही घरातच असता का?
हा.
सर, माझा दरवाजाच मी पुढचा उघडत नाही. माझी मुलं मेंढी जशी आपण कोंडवाड्यात कोंडतो 24 तास, माझी मुलं 24 तास कोंडून असतात. आज दसरा असल्यामुळे ह्या जनावरांना त्यांनी खाल्या चारा वगैरे घालायला 10:30 वाजता बाहेर आले आणि इथं हा प्रकार घडला. माझा मुलगा त्या कोपऱ्यावर होता, गाईला बादली, पाण्याची बादली भरून आणत होता. दुर्दैवाने जर माझ्या मुलावर हल्ला झाला असता तर याला जबाबदार कोण? आणि वन अधिकारी, मी कुठल्या अधिकाऱ्याचं नाव घेत नाही, कुठल्याही प्रकारचं गांभीर्य घेत नाहीत. 4 दिवसापूर्वी एवढा मोठा अटॅक झालाय, माझ्या वासराचं नरडं फोडलंय. सर, एक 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 अधिकाऱ्याला 10-10 वेळा कॉल करावा लागतो, तरी सुद्धा ते कुठली गोष्ट मनावर घेत नाहीत. तुम्ही ते शूटिंग पहा सर, धडके दिलेत दरवाजाला त्यांनी.
नमस्कार ताई.
नमस्ते.
काय आता ह्या सगळ्या वरच्यावर आता पाठीमागं काळवाडी इकडं घटना घडली, आता इथं घडली, काय सांगाल?
खरं तर आता 2 दिवसापूर्वीच आमदार साहेब आणि खासदार साहेब आणि संपूर्ण प्रशासन अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधींची आमची खरं 2 दिवसापूर्वी मिटिंग झाली. खरं तर हे गांभीर्य म्हणजे खूप भयानक आहे. आज आमचा शेतकरी खरं तर सुरक्षित नाही आहे. त्यासाठी काहीतरी प्रशासनाला देखील आम्ही कळवळून विनंती करत आहोत वारंवार की काहीतरी याच्यावरती ठोस असा काहीतरी निर्णय घ्या, जेणेकरून आमचे शेतकरी आहे की त्यांना अगदी घराच्या बाहेर पडणं, शेतात काम करणं देखील आता असह्य झाले. हे किती दिवस असं चालणार? गेले 8-10 वर्ष हा संघर्ष नेहमीच शेतकऱ्यांसोबत चालू आहे. लोकप्रतिनिधी देखील याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये काम करत आहेत, परंतु प्रशासन, वन अधिकारी पाहिजे तेवढा त्यांचा आम्हाला सपोर्ट मिळत नाही आहे. आम्ही भरपूर वारंवार कॉल करून पिंजरे लावले, परंतु खरंच असा विषय आहे की त्या बिबट्याला देखील इतका तो हुशार झाला आहे की तो पिंजऱ्यात तो जातच नाही ॲक्च्युली, कारण की तो पिंजरा त्याला माहिती आहे की तो पिंजरा आता त्याच्या पकडण्याचं एक साधन आहे, त्याच्यामुळे तो पिंजऱ्यात भक्ष्य ठेवलं काही ठेवलं तरी तो आत घुसत नाही आणि त्याला पकडल्यानंतर तो माहिती आपण जेरबंद होणार आहे, त्याच्यामुळे तो पिंजऱ्यात जात नाही. यासाठी मला वाटतं आपण पिंजऱ्याचं एक डिझाईन जर बदली केलं की जेणेकरून त्या थोडंसं वेगळा प्रकार घडेल आणि एक काहीतरी वेगळं की जेणेकरून तो बिबट्या त्याच्यामध्ये जाईल आणि थोडंसं का होईना परंतु त्या पिंजऱ्याच्या माध्यमातून असेल बिबट्यावरती नक्कीच काहीतरी आळा होईल. आणि प्रशासनाला माझ्या हात जोडून विनंती असेल, आमच्या पिंपळवंडीमध्ये ह्या वारंवार घटना घडत आहेत. आत्ताच मयूरभाऊ वाघांच्या इथे देखील ही आठवड्यामध्ये तिसरी घटना आहे. हे किती दिवस चालायचं?
किती बिबटे आहे तुमच्या गावात?
100 एक तर नक्कीच असतील, अंदाजे नक्कीच असतील.
वन विभाग म्हणते 3-4 जिल्हे मिळून काहीतरी 400 बिबटे असावेत.
नाही सर, अंदाज नाही सांगता येत. आता त्यांच्याकडे कशी माहिती आम्हाला माहिती नाही, परंतु आता बघा आपण आमचे मयूरभाऊ इथं शेतामध्ये त्यांचं घर आहे, एकटं घर आहे, इथं बाजूला सगळे त्यांची फुलाची शेती आहे, ऊसाची शेती आहे. ह्या याच्यामध्ये आता सुद्धा इथे जर आपण हे केलं तर 100% इथे 4-5 बिबटे तर नक्की सापडतील.
काय मग आता ही शेती तर काय सोडून द्यायची वेळ येईल कोणी?
सर सोडून दिलेली बघा ना तुम्ही, त्याच्यामध्ये गवत किती आहे.
सर, 1 एकर मूग सोडून दिलाय, 2 एकर मका सोडून दिली आणि फुलशेती सोडून दिली. बघा तुम्ही, पूर्ण गवत आहे त्याच्यामध्ये. मी परवा दिवशी घराच्या बाजूला त्या गवताला औषध मारत होतो, तो समोरून असा आला. मी त्या पंप पण तिथं पडलेला होता, काल उचलून पंप फेकून दिला आणि घरात आलो. मी अर्धच औषध मारलंय, अर्धच पूर्ण शेती सोडून द्यायची वेळ आलेली आहे.
आणि पिंजरा लावला होता, पण पिंजरा लावला असताना बिबट्या त्याच्यात जातोय आणि पिंजरा खाली पडत नाही, म्हणजे त्याचे लॉकसुद्धा आहे का बंद आहेत. एवढंच ऑइल पाणीसुद्धा त्या पिंजऱ्यांना नाही आहे.
ठीक आहे. जखमी झालं होतं ते आहे का इथं आता?
हो, आहे आतमध्ये सर.
ते कुठून नेलं होतं?
हे इथं या खांबाला बांधलेलं होतं.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे. हा हा
हे बघा, ह्या खांबाला बांधलेलं होतं आणि इथं त्यांनी त्याचा गळा पकडला.
हा. 3च दिवस झाले ना?
आजचा चौथा दिवस आहे या घटनेला. इथं पकडलं त्यांनी आणि इथून ते तिथपर्यंत त्याला होलपटत येऊन गेला. आम्ही आरडाओरडा केला, तिथं त्या वासराला सोडलं आणि तो पळून गेला.
हा बिबट्या आणि तो एकच होता का?
वेगळा आहे सर. हा जो होता हा तांबूस कलरचा मोठा आहे आणि आज जो होता ते दोन आहेत, काळपट कलरचे आहेत दोन्ही पण.
हम्म.
म्हणजे ह्या प्रकारातले बिबटे वेगळे आहेत आजच्या
मग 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 त्या याचं वासराचा कसं जीव वाचवला?
सर, आम्ही आरडाओरडा केल्यावर तो सोडून गेला, वासराला सोडून पळाला. हे बघा, हे ते वासरू आहे, त्याच्या गळ्याला बाईट केलेला आहे.
3च दिवस झाले ना?
हो, 3च दिवस झाले. तिथं गुंडाळ. हे बघा सर, इथं बाईट केलेला आहे. हे बघा, इथे एक बाईट आहे. हे बघा, हा एक बाईट आहे. हे बघा, खालून कशाला एक बाईट आहे. इथं दात घुसलेला आहे त्याचा खालून. आम्ही आरडाओरडा केल्यानंतर सोडून पळाला तो वाघ, त्या कुत्र्याच्या पिंजऱ्यांपर्यंत गेला काय आणि तिथं वासरू सोडलं आणि निघून गेला. वनाधिकारी सांगतायत की तुम्ही कुत्रे पाळू नका. मग मी त्यांना म्हणलं, कुत्रे पाळू नका, माझं घर एकांटी, हे वन्य प्राणी आहेत, चोरांची भीती आहे, कुत्रे पाळू नका, शेळी मेंढी पाळू नका, त्याच्या आवाजाने बिबट येऊ शकतो. मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेळी पाळायची नाही, दुग्ध व्यवसाय करायचा नाही, घराच्या राखणासाठी कुत्रे पाळायचे नाही, शेती सोडून द्यायची.
शेती आता सोडून द्यायची वेळ आली ना?
तुम्ही माझ्या शेतामध्ये आता जर तुम्ही माझ्याबरोबर आले ना सर, तुम्हाला कुठं तरी एक तरी बिबट्या दिसेल. इतकी भयंकर परिस्थिती आहे आजची. आणि या परिस्थितीचं गांभीर्य सर तुमच्या ती शूटिंग पाहून लक्षातच आलं असेल. एवढी माझी मुलं ओरडत होती, तिथून त्यांनी 3 वेळा दरवाजाला धडका दिल्यात.
खूप भीती आहे आता मनात तुमची.
भीती, खूप भीती, म्हणजे मुलांना कोंडवाड्यासारखं कोंडून ठेवतोय. माझी मुलं बाळ, माझी बायको, आम्ही सगळ्यांना असं आतमध्ये कोंडून ठेवतोय सर. आम्ही बाहेर येत नाही. त्या मुलाला शाळेत सोडायला जायचं सुद्धा जीवावर येते. आमच्या रोडनी गेलं ना, इतकी झाडी वाढलेली आहे रोड, भीती वाटते, ते पटकन अटॅक करू शकतं. आणि जर असं आधी आम्ही खांबळ्यावर समजा बल्ब वगैरे जर लावले, तर MSEBचे लोक म्हणतायत हे बेपर्वा नाही, तुम्ही असं लावू शकत नाही. म्हणलं आम्ही बिबट प्रवण क्षेत्रामध्ये राहतो, ते म्हणे परमिशन दाखवा आम्हाला, कुणी तुम्हाला लावायला सांगितले. मग आम्ही MSEBच्या अधिकाऱ्यांना काय उत्तरं द्यायची? आम्हाला सांगतात हे बेकायदेशीर आहे, असं लावायचं नाही, तुमच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात. मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आजचा हा प्रकार खूप गंभीर होता. उद्या अनावधानाने माझ्या एखाद्या लेकराला काय झालं असतं तर मी काय पाहिलं असतं?
पप्पा पप्पा ओरडत होती मुलं.
पप्पा पप्पा ओरडतो. मी पिंपळवंडी गावामध्ये आज दसऱ्याचा सण आहे, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवायला देवीला गेलो होतो मी. आणि मुलं मग त्या दिवशी पण मुलं इतकी सर घाबरली होती. त्या दिवशी पण आरडाओरडा केला, तो डायरेक्ट असं भक्ष्य सोडतो आणि आपल्यावर अटॅक करायला धावून येतो.
माझी मुलं मला, पप्पा तुम्ही कुठं जाऊ नका, घरात थांबा. माझा मुलगा 11वीला पिंपळवंडी गावामध्ये शाळेला आहे, तो पण आज म्हणला पप्पा आजपासून मी कॉलेजला जाणार नाही. मग माझ्या मुलांनी शिकायचं कसं? माझ्या नाही, प्रत्येक शेतकऱ्याची ही व्यथा आहे. जी अशी एकांटी शेतामध्ये राहते अशी प्रत्येक शेतकरी त्यांनी त्यांच्या मुलांनी शिक्षण कशी घ्यायची, पशुधन पाळायचं आहे का नाही, किंवा काय कशा गोष्टी करायच्या. प्रशासनाने याच्याकडं अगदी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. एवढी माझी प्रशासनाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे. आणि शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की आपल्या लहान मुलांची काळजी घ्या, सगळेजण सर्वांची काळजी घ्या. आयुष्य अनमोल आहे. बस सर, ओके, धन्यवाद.